श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, पहा तुमच्या डोळ्यापुढे तुम्हाला स्क्रीनवरती काय दिसत आहे आणि त्यातील कोणताही एक नंबर तुम्ही तुमच्या मनात धरा. तो नंबर तुम्ही तुमच्या मनात धरल्यानंतर एकदा स्वामींचे नाव घ्या आणि या संदेशाला पुढील येणाऱ्या 8 मिनिटापर्यंत पूर्ण ऐका आणि तुम्ही जे नंबर मनात पकडला आहे त्या नंबराला स्वामी तुम्हाला कोणता संदेश देत आहे ते पूर्ण ऐका. स्वामी म्हणतात, लक्षपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तुमचं भाग्य काय आहे जे तुम्ही नंबर धरला आहे त्यावरून माहिती करून घ्या. स्वामी म्हणतात, बाळा तू जर हा अंक तुझ्या मनात पकडला होता किंवा या अंकासाठी तू वाट पाहत होता आणि तुझं भाग्य काय आहे तुला जाणून घ्यायचे होते, आता हा अंक आला आहे. आता शांतपणे हा स्वामींचा संदेश या अंकावर स्वामी तुझ्या भाग्याबद्दल काय बोलत आहे ते ऐक. स्वामी म्हणतात, तुम्हाला आयुष्यात कधीच संकटे येणार नाही असे वाटत होते, पण तुमच्या आयुष्यात जेवढे संकटे येतात तेवढे कदाचितच कोणत्या दुसऱ्या व्यक्तीच्या आयुष्यात येत असतील. तुम्हाला प्रत्येक गोष्ट मनासारखी करायची आहे, पण मेहनत कमी पडते. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, तुमची प्रत्येक गोष्ट चांगली होणार. अंतःकरणाच्या हालचाली बुद्धीला अगम्य असतात. जे अंतःकरणातून बाहेर येते ते अंतःकरणालाच लाजून भिडते. स्वामी म्हणतात, तुम्हाला प्रत्येक गोष्ट जे पाहिजे आहे ते सर्व मिळणार आहे. तुम्ही फक्त तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. तुम्ही जे मेहनत करत आहात ते लवकरच तुम्हाला एक चांगलं फळ देणार आहे. तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव लवकरच लवकर येणार आहे. विश्वास ठेवा, ज्याबद्दल तुम्ही विचार केला होता ते आता लवकरच सत्यात येणार आहे. आता तुमचे दुःखाचे दिवस पूर्णपणे संपले आहेत.
आता तुम्ही ज्या गोष्टीपासून भीत होते त्या गोष्टीशी लढण्याचे सामर्थ्य तुमच्यात लवकरच येणार आहे. तुम्ही फक्त स्वामींचे नामस्मरण करा. तुम्हाला आयुष्यात कोणत्याच संकटात घाबरून जायचे कारण नाही. संकटांशी लढण्याची ताकद, त्यांच्याशी लढण्याचे बळ स्वामी तुम्हाला देतच आहे. स्वामींवरती तुम्ही फक्त पूर्ण विश्वास ठेवा आणि मग बघा सर्व गोष्टी कशा तुमच्या मनासारख्या होतात. आयुष्यात अडचणी आहेत, पण त्या अडचणींना घाबरू नका. त्या अडचणी फार काळ तुमच्या आयुष्यात राहणार नाही. त्या अडचणींना लवकरच सामोरे जाऊन तुम्ही यशाची शिखरे गाठणार आहात. आयुष्य तुमचं आता एका वेगळ्या स्तराला लवकरच जाणार आहे. ज्याबद्दल तुम्ही विचार केला होता, ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या मनासारख्या व्हायला पाहिजे होत्या ते झाल्या नाही. पण आता काळजी करू नका, कारण जे तुम्ही विचार करून ठेवले होते आता स्वामी त्यापेक्षाही जास्त तुम्हाला देणार आहेत. ज्याबद्दल तुम्हाला खूप आशा होती की आता हे आपल्याला मिळणार, पण स्वामी आता त्यापेक्षाही जास्त तुम्हाला देणार आहेत. लक्षात ठेवा, स्वामींचा हात तुमच्या पाठीवर सदैव आहे. स्वामी तुमच्या सोबत होते आणि आहेत, फक्त विश्वास ठेवा. आता ज्या ज्या भाग्यवंत व्यक्तींनी हा अंक मनात निवडला होता, ज्यांनी ज्यांनी हा अंक आपल्या मनामध्ये पकडला होता, त्यांच्यासाठी स्वामी काय संदेश सांगू इच्छितात ते आता पूर्ण ऐका. आणि जर का तुमचा जो तुम्ही अंक मनात पकडला होता ते जर तुमचा येऊन गेला असेल तरीही तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, असे लोक आयुष्यात फार निर्भयी असतात. हे लोक कोणत्याच गोष्टीत मागे हटत नाही. संकटे यांना खूप येतात, पण हे खूप हिमतीने त्यांचा सामना करतात. प्रत्येक संकटावर हे खूपच आरामात आणि विश्वासाने मात करतात. स्वामी सांगत आहेत, तुम्ही निर्भयी व्हा. भीती बाळगाल तर तुमचं आयुष्य बरबाद होऊन जाईल.
जग हे एक बाजार आहे. या बाजारात लबाड माणसाची बोरे द्राक्षाच्या भावाने विकली जातात, परंतु प्रामाणिक माणसाची द्राक्षे करवंदाच्या भावाने देखील विकली जात नाहीत. देव म्हणतोय, तुम्हाला ज्या संकटांना सामोरे जावे लागत आहे, तुम्ही आत्तापर्यंत जेवढे काही दुःख, अडचणी आणि समस्या सामोरे गेला आहात, त्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब मी ठेवला आहे. आता लवकरच येणाऱ्या आठवड्यात तुम्हाला मोठा चमत्कार पाहायला मिळेल. तुमच्या घरात ज्या गोष्टीची गरज आहे ते लवकर आता पूर्ण होऊन जाणार आहे. स्वामी म्हणतात, काळजी नका करू, कारण आता मी तुमच्यावर पूर्ण लक्ष दिलं आहे. मी तुमचा हात पकडला आहे आणि हा हात मी सोडण्यासाठी पकडला नाही. आता खूप झाले संकटे, आता लवकरच तुमच्या आयुष्यात सुखाचे दिवस येणार आहेत. एक लक्षात ठेवा, आपले दोष नेहमी ऐकावेत, परंतु स्तुती मात्र ऐकू नये. दोष ऐकावेत आणि त्याला दूर करण्याचा प्रयत्न करावा, पण स्तुती ऐकू सुद्धा नये, कारण हे लोक आपल्यावर जळून सांगतात. जेव्हा लोकांना वाटतं की हे आता आपल्या पुढे निघून चाललंय, तेव्हा ते जीवपाड प्रयत्न करून तुम्हाला मागे ओढतात. ते त्यांचे महत्त्वाचे कामे तुम्हाला मागे ओढण्याच्या विचारामध्ये सोडून देतात. लोक आपल्यापेक्षा जे पुढे जाईल त्याला आपलं सर्व काही लावतात, फक्त आपल्यापेक्षा मागे आणण्यासाठी. या जगात लोक खूपच स्वार्थी आहेत, पण तुम्हाला विश्वासाने आणि आत्मविश्वास ठेवून या संकटांना सामोरे जायचे आहे. प्रत्येक संकटांना सामोरे गेल्याशिवाय काहीही होणार नाही. जोवर तुम्ही या संकटांना सामोरे जाणार नाही, तोवर तुम्हाला कदाचितच कोणता मार्ग मिळेल. जेव्हा तुम्ही या संकटांना पुढे जाण्यासाठी प्रयत्न कराल, तेव्हा मार्ग आपोआप निघत जाईल.
आपले दोष असे असतात जे आपल्याला सुधरवून बदलता येतात, पण आयुष्यात आपला विजय किंवा अपयश ही एक अशी गोष्ट असते ती आपल्या मनावर नसते पण कर्मावर असते. आपले कर्म जसे असतील तशी ती गोष्ट घडून येते. विश्वास ठेवा, जर तुम्ही कर्म योग्य आणि चांगले कराल तर नक्की तुम्ही आयुष्यात खूपच यशस्वी व्हाल. पण जर तुम्ही कर्म चुकीचे कराल तर कदाचितच तुम्हाला एखाद्या चांगल्या दिशेला सुद्धा मार्ग मिळेल. स्वामी म्हणतात, हा अंक ज्यानं निवडला आहे तो खरंच व्यक्ती खूपच भाग्यशाली आहे. तशा व्यक्तीला येत्या काही तासात मोठी बातमी मिळेल. आणि जर का तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर सकाळपर्यंत तुमच्या घरात मोठी बातमी आलीच म्हणून समजा. फक्त तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा. आज स्वामी त्या प्रत्येकाचं अभिनंदन करत आहेत आणि त्यामध्ये तुम्ही देखील आहात. ज्यांनी ज्यांनी हा अंक निवडून या संदेशाला ऐकत आहेत, हा चमत्कारी अंक त्यांच्यासाठी एका वरदानाचं रूप आहे. स्वामी म्हणत आहेत, तुम्ही खूप भाग्यवंत आहात. बाळा, तुला खूप खूप अभिनंदन. कारण ज्याने ज्याने हा अंक निवडला होता, आपापल्या मनात या अंकाला पकडले होते, तो व्यक्ती खरंच आयुष्यात खूप यशस्वी होणार आहे. तशा व्यक्तीच्या अंगी खूप सारे कौशल्य असतात. असे व्यक्ती खरंच खूप मेहनती आणि कष्टाळू असतात. अशा व्यक्तींना आयुष्यात यश खूप लवकर मिळत नाही, पण एक दिवस नक्की मिळतं. स्वामी म्हणतात, एखादी गोष्ट तुम्हाला मिळाली परंतु वापस तुमच्या जवळून गेली आणि ते पुन्हा मिळण्यास तुम्हाला खूप कष्ट करावे लागत आहेत, तर समजून जा की आता तुम्हाला खूपच काही चांगलं मिळणार आहे. कारण एखादी गोष्ट देव जेव्हा लवकर देतो तेव्हा तिला वापस सुद्धा घेतो आणि पुन्हा जेव्हा ती प्राप्त करण्याचा प्रयत्न कराल तेव्हा थोडेफार संकटे आणि अडथळे टाकतो. पण जेव्हा देव ती पुन्हा तुम्हाला देतो तेव्हा ते तुम्हाला देऊनच टाकतो. देव त्याचा आशीर्वाद सदैव या अंकाला निवडणाऱ्या लोकांवर देणार आहे.
देव म्हणत आहे, मी सदैव तुमच्या सोबत आहे. देव सांगत आहेत, काळजी नका करू. ज्या गोष्टीची तुम्ही चिंता करत आहात ते आता करणे सोडा. आता तुम्ही भाग्यवंत आहात, कारण तुम्हाला येत्या काही तासात खूप मोठी बातमी मिळणार आहे. ही बातमी तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणणार आहे. या बातमीचा संदेश तुमचं आयुष्य बदलणार आहे. तुम्ही विश्वास ठेवा, आता सर्व काही तुमच्या मनासारखं होणार आहे. स्वामी सांगत आहेत, तुम्हाला ज्या अडचणी आल्या आहेत त्या मी स्वतः तुमच्यासाठी पाठवल्या आहेत, पण तुम्ही काळजी नका करू, त्या अडचणी लवकरच तुमच्या जीवनातून निघणार सुद्धा आहेत. फक्त तुम्ही किती ध्येयवान आणि सहनशीलता ठेवता हे पाहण्यासाठी स्वामींनी त्या अडचणी तुमच्या जीवनात दिल्या आहेत. विश्वास ठेवा, ज्याबद्दल तुम्ही एवढा विचार करत होते आता ते लवकर सर्व काही सत्यात उतरणार आहे. ज्या गोष्टीची चिंता करत होते ती आता करणं सोडून द्या, कारण आता तुमच्या मनासारख्या गोष्टी होणार आहेत. ज्याबद्दल तुम्ही खूपच विचार करीत आहात ते आता पूर्णपणे बदलून जाणार आहेत. बाळा, विश्वास ठेव, तू हा अंक निवडून विश्वासाने माझ्याकडे आला आहे आणि जो व्यक्ती विश्वासाने माझ्याकडे येतो मी त्याला त्याच्या आयुष्यात कधीच निराश करत नाही. मी त्याला कधीच त्याला जे हवे आहे ते देत नाही, पण जे त्याच्यासाठी योग्य आहे ते नक्कीच देतो आणि ते जे त्या अपेक्षा करत होतं त्यापेक्षा 10 पटीने जास्त चांगलं असेल. काळजी करू नको, तुला ज्या गोष्टी आवडत नाही त्या तुला नक्कीच आवडायला लागतील. एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्यात आपल्याला जी गोष्ट आवडते ती प्रत्येक वेळेला आपल्याला मिळेलच असं नाही, पण आयुष्यात आपण जी गोष्ट मिळवाल त्यात आपला आनंद मानून घेणे हेच तर खरं आयुष्य जगण्याचा मंत्र होय. स्वामी सांगतात, बाळा काळजी नको करू. या संदेशातील तू या तिन्हीपैकी एक अंक निवडला असशील आणि हा संदेश बघून पूर्ण ऐकला असशील तर नक्की तुझ्या आयुष्यातील संकटे येत्या 48 तासामध्ये दूर निघून जातील. विश्वास ठेव, आता सर्व काही तुझ्या मनासारखं होत आहे.
सर्व काही तुझ्या मनासारखं होणार आहे. विश्वासाने या संदेशाला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. स्वामींचे नाम स्मरण करा, तुम्हाला प्रत्येक संकटात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.